तर आज ह्यांची सॅलरी झाली आहे, त्याच्यामुळे आज ह्यांनी मला बाहेर आणले काहीतरी खायला वगैरे, मस्तपैकी काहीतरी चारणार आहेत. आणि त्रिशा झोपली आहे, त्याच्यामुळे तिला आत्या मामांकडे सोडलं आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते आज मी काय खाणार आहे स्पेशल. आपण आलो आहोत बी टेकवडे रोडला. तर आता इथूनच आपल्याला कळेल की आपल्याला आज त्रिशाचे पप्पा काय चारणार आहेत. त्रिशाचे पप्पा गेला तिथं गाडी लावायला आणि ही गाडी आपल्याला इथं आता उत्तप्पा वगैरे खायचं आहे. तर त्रिशाच्या पप्पांनी सांगितलं आहे की उत्तप्पा खायचं आहे, तर चला. तर हे बी टेकवडे रोड आहे, इथं सगळे खाऊ गल्ली, सगळ्या गोष्टी इथं भेटतात, त्याच्यामुळं आम्ही इकडे आलो आहे. हां, चायनीज हो का? हे म्हणतात ते चायनीज खाणार का तू? अहो, काहीतरी चारा, सॅलरी झाली तुमची. झालाय ऑफ, कारण कारण मला खायचं होतं मंचुरियन. तर लास्ट टाईम आम्ही जिथं यायचो त्रिशा होण्याच्या अगोदर, आता तिथलं बंद झालं आहे. तर चला, आपला डोसाच खाऊन आजचा दिवस कसा तरी घालवते. फायनली ठरलं की डोसा खायचा आहे. हे काका आहेत, खूप छान असा डोसा बनवतात, तर आता इथेच डोसा खाणार. बघा, आपलं ताट तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये चटणी आहे, ग्रीन चटणी आहे, सॉस आहे आणि छान असा डोसा पण रेडी आहे. आणि डोसा खायला चालू केलं आहे. हो, कसा आहे डोसा?
लय भारी.
लय भारी ना? तुम्ही पण ट्राय करू शकता इथला डोसा. इथला डोसा खूप छान भेटतो.
नका करू, 5 हजार आहे.
<laughs> नाही हो, छान आहे.